आज आपण बनवणार आहोत दालचा. दालच्यासाठी लागणारं साहित्य: तूर डाळ एक वाटी, अर्धी वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी मूग डाळ. हे सगळं एका भांड्यामध्ये घालून स्वच्छ धुवून घ्या. दोन पाण्यानं मी स्वच्छ धुवून घेतल्या. त्याच्यानंतर कुकरमध्ये धुतलेली डाळ घालून घ्या व एक टमॅटो, थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालून, पाणी घालून कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्या. मी बारक्या कुकरमध्ये घातलेलं, त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण मी कमी ठेवलेलं, त्याच्यामुळं मी वरून पाणी गरम करून त्याच्यामध्ये घालून घेणार आहे. अशा प्रकारे डाळ आपली शिजून तयार आहे. मीडियम आकारचा मी एक भोपळा घेतलेला आहे, त्याचे साल काढून व्यवस्थित चिरून घ्या. थोड्या मोठ्या आकारामध्ये कट करून घ्या. दालच्याला फोडणी घालून घेऊया. फोडणी घालण्यासाठी एक कढई ठेवा, त्याच्यामध्ये तेल घालून घ्या, जिरं थोडंसं, तमालपत्री 2 पानं, 2 वेलची, 2-3 लवंग, लाल मिरची, कांदा घालून हे व्यवस्थित परतून घ्या. टमॅटो घालून घ्या, हेही व्यवस्थित परतून घ्या. ह्याच्यामध्ये लसूण आल्याची पेस्टही घालून घ्या. चवीनुसार मीठ, धना पावडर 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, थोडीशी हळद, लाल तिखट घालून व्यवस्थित परतून घ्या. त्याच्यानंतर आपण चिरून ठेवलेला भोपळा त्याच्यामध्ये घालून घ्या व व्यवस्थित परतून घ्या. व्यवस्थित परतून घ्या व त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घाला व 5 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्या बारीक गॅसवर. 5 मिनटं झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण बघून घेऊया आपली भाजी व्यवस्थित वाफवून तयार आहे का. त्याच्यानंतर आपण शिजवून ठेवलेली डाळ त्याच्यामध्ये घालून घ्या. थोडी थोडी करून घालून घ्या.
5 ते 10 मिनटं बारीक गॅसवर व्यवस्थित शिजवून घ्या.
वरनं अजून थोडीशी कोथिंबीर घालून घ्या व मिक्स करून घ्या. तयार आहे आपला दालचा खाण्यासाठी.
माझे व्हिडिओज आवडल्यास लाईक करा.